नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांनी नुकतंच वादग्रस्त वक्तव्य केलं असून त्यांच्या या वक्तव्यामुळे फडणवीसांसह पक्ष अडचणीत आला आहे नेमकं यावेळी राणे काय बोललेत पाहूया पोलिसांच्या समोर देतो चिंता करू नका माझा काही आकडा करू शकणार नाही आपला बॉल बसलाय सागर बांगल्यावर काही होत नाही लोकांना आम्ही असे इकडे असंच बोलतो कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर वर उभं राहण्यासाठी आलोय आलेलो नाही साहेब कार्यक्रम करून टाकला आता मागे लागले झाल्यानंतर फोन करा विचारायला फोन करू नका झाल्यानंतर सुखरूप घरी पोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने नी देतो पोलिसांच्या समोर देतो चिंता करू नका माझा काही वाकडा करू शकणार नाही आपला बॉस बसलाय सागर बांगल्यावर काही होत नाही आम्हा लोकांना आम्ही असेच जाऊतो इकडे असंच बोलतो कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभा राहण्यासाठी आलोय कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही या जिहाद ना हे जे का हिरवे वळवळत आहेत ना त्याला सांगतो जागेवरच राहा जेवढे आहेत तेवढेच राहा उगाच आमच्या अंगावर आलात ना उरले सुरले पण कसे साफ करायचे ना हे पण आमच्या धर्माने आम्हाला दाखवून दिलेलं आहे हे पण धर्माने दाखवून दिलं म्हणून जाता जाता एवढच सांगतो किती हवा भरायची ह्याला पण मर्यादा आहे आहे की नाही यानंतर हवा भरण्याची गरज भासली नाही पाहिजे बांधव हिंदू म्हणून तुम्ही सगळेजण आपल्या माता भगिनींना संरक्षण करणार आहेत का

आम्ही सगळेच्या सगळे जण तुमच्या सगळ्या बरोबर आहोत सरकार तुमच्या बरोबर आहे एवढाच विश्वास आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आभार मानतो इथेच सांगतो जय हिंद जय तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल ला सबस्क्राइब करून दिलाय कोण नक्की दाबा